नमस्कार मंडळी, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही चाललो आंबे काढू. बघा, ते पण हापूसचे आंबे आणि पायरीचे आंबे. बघा कसे काढतो ते. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. मित्रांनो, माझ्याकडे खोबला आहे. तुमच्या इकडे याला काय बोलतात ते कमेंट्समध्ये सांगा. चला, आता चाललो आम्ही आंबे काढायला. मित्रांनो, आंब्यासोबत आपण चिकू पण काढणार आहोत. कुठेतरी चिकू दिसत आहेत, जास्त पण नाही आहेत, थोडेसे आहेत. बघू.
तो बघा, एक काढलेला आहे.
हा बघा चिकू. हा चांगला जून झालेला चिकू आहे, बघू शकतात.
हा बघा.
बंद कर. मित्रांनो, आता आंबे काढूया, ते पण पायरीचे आंबे आहेत. दाखवतो तुम्हाला. एक आंबा खाल्लेला पण आहे, बघू शकतात.
काय रे खाल्लेले काढ.
बघू शकतात, हा चांगला जून झालेला आंबा आहे, पण खारुताईने खाल्लेला आहे.
अरे ते की माकड.
आणि हा पण जून झालेला चांगला पायरीचा आंबा आहे, बघू शकतात.
माझ्याकडे.
बंद कर. आपल्याला परत चिकू भेटलेला आहे. बंद कर. मित्रांनो, आंबे काढण्यासाठी मी झाडावर चढत आहे, ते पण पायरीच्या झाडावर. बघू आंबे जून झाले की कोवळे आहेत ते.
आता तुम्ही बघू शकता. ही
बंद कर.
आता तुम्ही बघू शकता. पडलेलं आहे. हे डोक्यावर पडायला ठेवलंय काय?
बंद कर. मित्रांनो, हे बघा, आंबे बी काढलेले आहे खोबल्यातून. आता मी कॅच टाकतोय. बंद कर. बंद नको करू. थांब, नको करू. बंद कर. मित्रांनो, आता पायरीचे आंबे काढून झालेले आहेत. आता आपण काढणार आहोत हापूसचे आंबे. बघा, आणि आता हापूसचे आंबे काढलेले आहेत, बघू शकता. हे हापूसचे आंबे आहेत, चांगले आंबे जून झालेले आहेत.
लांब राहा, लांब राहा तू.
हा बघा, हा पिकायला आंबा आलेला आहे, चांगला जून झालेला आंबा आहे, बघू शकता. डिंक पण गळत आहे. हे बघा, याला आंबा बोलतात जून झालेला. आज 4-5 दिवसात पिकणार, याला औषधाची पण गरज नाही. बंद कर, बंद कर.
कधी कधी आम्ही
मित्रांनो, आंबे काढून झालेले आहेत, बघू शकता.
त्याला पुढच्या वर्षी अभ्यासात बरे.
आता हे हापूसचे आंबे आहेत, आता हे आपण पिशवीमध्ये भरणार आहोत, बघू शकता. आणि हे फुटलेले आंबे आहेत पायरीचा, बघा की एवढा जून झालेला आंबा आहे तो. याला पायरीचा आंबा बोलतात. आणि हा हापूसचा आंबा आहे, बघू शकता. आणि त्यानंतर मित्रांनो, आपण काढलेले चिकू बघा मग अशी, हे पण चांगले जून झालेले आहेत, बघू शकतात.
पैसे पण जास्त नाही घेत ते लोक.
हे बघा, चांगल्या चिकू जून झालेले आहेत आणि केवढे मोठे आहेत ते बघा. हे 4-5 दिवसात पिकणार आहेत, बघू शकता. हा छोटा चिकू असला तर लगेच 8 दिवसात पिकेल, 4 दिवसात. बघा, एवढे चिकू आपल्याला भेटले आहेत आणि हे आंबे आहेत आणि ते आपण आता पिशवीमध्ये भरणार आहोत.
आता मी पिशवीमध्ये भरतो.
हळू भर किशो.
हळू भर.
आता हे हापूस.
ही बघा कशी चालली आंबे चढून झाडावर.
वरच्या बाजूक नाही काय आम्ही तुमच्या वरच्या.
मित्रांनो, आंबे आणि चिकू काढून झालेले आहेत, ते आम्ही आता पिशवीत भरत आहोत आणि घरी घेऊन चाललो आहोत. हे बघा, आणि हे फुटलेले आंबे आहेत, ते पण घेऊन चाललो आहोत आणि पिशवी पण आम्ही घेऊन चाललेलो आहोत. बंद कर, बंद कर. बोल. मित्रांनो, आता मग घरी आलेलो आहोत आणि ही पिशवी ठेवणार आहोत. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.